Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक सहा सप्टेंबर वार शुक्रवारी रोजी जालना शहरातील भोकरदन नाका परिसरात बेशुद्ध अवस्थेत एक व्यक्ती आढळला असून घटनास्थळी नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली. घटनास्थळी सदर बाजार पोलिसांनी धाव घेत बेशुद्ध व्यक्तीला रुग्णवाहिकेतून जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे दाखल केले असता डॉक्टरांनी सदरील व्यक्तीची तपासणी केली असता त्याचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. सदरील मयत व्यक्तीचे नाव शंकर किसन चोपडे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार काठोळा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असे आहे. मयत व्यक्तीची ओळख आधार कार्डवरून समजली आहे. शंकर किसन चोपडे याचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे पुढील कारवाईसाठी ठेवण्यात आला असून याची माहिती जिल्हा सामान्य रुग्णालय येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गटकळ यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर गटकळ, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा रुग्णालय जालना. आज अ, जिल्हा रुग्णालय अ, जालना येथे अपघात विभागमध्ये अ, साडेबारा ते अ, पावणे एकच्या दरम्यान अ, एक अज्ञात पुरुषाचे मृतदेह ॲम्ब्युलन्सद्वारे अ, अपघात विभागात आणण्यात आले होते. त्याला तपासणी अ, केल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आले. अ, तो सदरील मृतदेह भोकरदन नाका येथे पोलीस स्टेशनच्या जवळ आढळून आला होता. तदनंतर अ, सदर बाजार पोलीस स्टेशनचे अ, पोलीस कर्मचारी श्रीयुत वाघमारे यांच्या उपस्थितीत आम्ही अ, सदरील मृतदेहाचे अ, कागदपत्र अ, आढळून आले. आधार कार्डच्या अनुषंगाने त्याची ओळख पटलेली असून त्याचे नाव शंकर किसन चोपडे असून त्याचे वय वर्ष अठ्ठावीस आहे आणि अ, अ, त्याचं अ, राहणार तो अ, आधार कार्डच्या अ, पुराव्यानुसार अ, राहणार अ, कोठाळा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
सर, कुठला आहे ते काही कळलं का?